हे हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला इकडे बघू शकता तुम्ही, आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीचा सण साजरा करतोय आम्ही. तर मी पोळ्या वगैरे बनवल्या. शक्यतो जास्त पोळ्या वगैरे बनवत नाहीत, ह्या सणाला कोणीच करत नाही आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, महाराष्ट्रामध्ये महाशिवरात्रीचा सण हा चांगला आणि मस्त दणक्यात साजरा केला जातो. मला तरी माहिती आहे, आमच्या इकडे तरी करतात पोळ्या, पण इथे टोळीत कोणी जास्ती तर करलं नाही आहे, पण खाण्यासाठी म्हणून केलेला उपवास होता म्हणून त्याने केलेल्या. तर पोळ्या ह्या करतात, सण करतातच कोणताही असो. तर मी पोळ्या वगैरे घेतल्या आणि देवासाठी नैवेद्यासाठी दोन ठेवल्या आणि माझ्यासाठी एक ठेवली. मग गुळ गुळवणी करायला दिला फडात, बांधल्या सगळ्या 10-15 पोळ्या. अर्धा किलो डाळ घातलेली मी शिजत आणि अर्धा किलोच्या पोळ्या केल्या, त्यांना बांधून दिल्या. रात्रीच्या 4-5 चपात्या होत्या त्याही दिल्या फडात, कारण असलं ना जास्त कमी खातात ना. मग ह्या कागदामध्ये मी भात देते बरं का. भातासाठी माझ्याकडे डबा नाही आहे म्हणून भात मी कॅरबॅगमध्ये देते. तर एक टाईम भात बास होतो हा, दोन टाईम काय जेवत नाही आहेत फडात, एक टाईमच जेवतात आमचे बाबा वगैरे असतात, दोघं तिघंजण असतात, ते तिघांपुरतं बास होतं. 17-18 हां, एक विशाखभर चपात्या ती केल्या तर भाकरी तर एक 20-22 द्याव्या लागतात. मग हे होतं रात्री नैवेद्य, शंकराचा प्रसाद होता, आंबट म्हणजे कढीचा भात होता, तो खराब झालेला, मग तोही द्यायचा होता. पण मामांना म्हटलं, मामा म्हटले नको म्हणताना थोडासा जास्तीचा भात आणि परत त्यामध्ये घातला. मग आमटी वगैरे छान अशी कटाची आमटी केलेली मी आमटी, आणि ते शूट करायचं जमलं नाही आहे बरं का मी स्वयंपाक करताना, कारण मला इतकं ऊन पडलं होतं ना, करायलाच वेळ खूप झालेला, 10 वाजलेल्या. मग 10 वाजता तर जेवण सर्वांचं होऊन जातं, म्हणून नाही शूट करून घेतलं नाही आहे मी, पण डबा बांधताना मात्र शूट करते. तर नक्की बघा कसं असतं. आणि जेवण न्यायला मामा आलते बरं का, मामा आलते, मग त्यांना पिशवीमध्ये मी जेवण वगैरे भरून देत होते. आणि इकडं माझ्या पिल्याचं देवपूजा वगैरे झालेली, मी नैवेद्य दाखवलेला, माझं पिलू देवाच्या पाया पडते आणि तसाच देवाचा नैवेद्य खाते. तर चला बाय, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. जय बाळूमामा.